यात काही सांगण्याची गोष्ट नाही आहे की shiroda बाजार रविवारी भरतो. यात काही सांगण्याची गोष्ट नाही आहे की कोकण ही निसर्गाने तयार केलेली एक अद्भुत किमया आहे. यात काही सांगायची गोष्ट नाही आहे की कोकणी माणूस पाहुण्याला जेवल्याशिवाय पाठवणार नाही. या साऱ्या वाक्यांचं english तुम्हाला येतं का? येत नसेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. यात काही सांगण्याची गोष्ट नाही आहे त्यावेळी It goes without saying, it goes without saying या फ्रेजचा वापर केला जातो. यात काही सांगण्याची गोष्ट नाही आहे की shiroda बाजार रविवारी भरतो. It goes without saying that the Shiroda market is held on Sunday. यात काही सांगण्याची गोष्ट नाही आहे की कोकणी माणूस पाहुण्याला जेवल्याशिवाय पाठवणार नाही. It goes without saying that a Konkani person will never let a guest leave hungry. यात काही सांगण्याची गोष्ट नाही आहे की कोकण ही निसर्गाने तयार केलेली एक अद्भुत किमया आहे. It goes without saying that the Konkan is one wonderful creation of nature. Thank you.